Cucumber potato patties, काकडीचे बटाट्याचे पॅटीस. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक काकडी कापून घेतलेली आहे. आता ही मोठ्या होलाच्या साहाय्याने आपण ग्रेटरने किसून घेणार आहोत. एक काकडी पुरेशी आहे आपल्याला. इथे मी माझी काकडी खिसून झालेली आहे. अशा पद्धतीने किसून त्याचा आपण पाणी काढून घ्यायचं, म्हणजे रस काढून घ्यायचा. अशा पद्धतीने दाबून त्याचा रस काढून घ्यायचा. सर्व काकडी अशीच दाबून रस काढून घ्यायचा त्याचा. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत, एक कांदा, कोथिंबीर, मिरची घेतलेली आहे. बटाट्याचे सालं काढून आपण ह्याच किसणीने किसून घेणार आहोत. उकडलेले बटाटे आहेत. दोन्ही बटाटे आपण किसणीने किसून घेणार आहोत. जाड होलाच्या साहाय्याने आपण किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने बटाटे माझे किसून झालेले आहेत. आता आपण कांदा, कोथिंबीर आणि मिरची कापून घेतलेली आहे. आपण आता एका भांड्यामध्ये बटाटा किसलेला घेऊया आपण. सोबतच आता आपण त्याच्यामध्ये काकडी, किसलेली काकडी घालणार आहोत. सोबतच कांदा बारीक चिरलेला तो सुद्धा आपण घालणार आहोत. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. मी इथे 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक, आणि कोथिंबीर. याच्यामध्ये आपण लाल मिरचीचं तिखटही घालणार आहोत, त्यामुळे मिरच्या तुम्ही बेतानेच घ्या. लाल मिरची पावडर, धने, जिरे, गरम मसाला आणि मीठ सर्व अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहे. ते सर्व आपण ह्या मिश्रणात घालणार आहोत. 1 वाटी बेसनचं पीठ ते याच्यात घालणार आहोत. आणि आता सर्व आपण याच काकडीच्या मिश्रणामध्ये मळून घेणार आहोत. वरून पाणी घालायची काही गरज नाही आहे, काकडीला पाणी सुटलेलं असतं, शिवाय आपला बटाटाही ओलसर असतो, त्यामुळे बेसनचं पीठ छान मळलं जातं. अशा पद्धतीने मी इथे मळून घेते, एकजीव करून मळून घेते. आणि तुम्हाला हव्या त्या आकारात आता तुम्ही त्याचे शेप करू शकता. इथे मी पॅटीसचे शेप घेतले आहेत, गोल आकार. छान असं पीठ मळून झालं की आपण त्याचे पॅटीस करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असे गोल आकारामध्ये मी पॅटीस करून घेतलेले आहेत. सर्व पॅटीस अशाच पद्धतीने मी करून घेणार आहे. तोपर्यंत मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे पॅनवरती.
अशा पद्धतीने माझे पॅटीस तयार झालेले आहेत. जवळपास 10 पॅटीस तरी झालेले आहेत माझे. आता आपला पॅनही तापलेला आहे. आता एक एक करून आपण तव्यामध्ये घालूया. छान असं त्याला खरपूस भाजून देऊया. बेसन पिठामध्ये तुम्ही 1 चमचा रवाही घालू शकता, म्हणजे छान कुरकुरीत होतील पॅटीस. इथे तुम्ही काकडीच्या ऐवजी जुकिनी घेतली तरी चालेल. खरं तर ही जुकिनीचीच रेसिपी आहे, पण बाहेरगावी जुकिनी मिळते, आपल्याकडे जुकिनी बऱ्याच ठिकाणी मिळत नाही, म्हणून मी जुकिनीच्या बदली काकडी घेतलेली आहे. सेम पॅटीस आता मी टर्न करून घेते. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने भाजते. आपले पॅटीस तयार झाले आहेत. टॅमॅटो केचप, ग्रीन चटणी किंवा मेयोनीजसोबत खूप छान लागतात हे पॅटीस. नक्की ट्राय.